नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण धमाकेदार असा ट्विस्ट बघणार आहोत. इथे आता राया मंजिरीच्या प्रेमात वेडा झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता डिफिकल आणि डंकीच्या म्हणण्यानुसार राया मात्र मंजिरीचा विचार करत असतो. डिफिकल म्हणत असतो, खरंच एखाद्या बायकोसारखी इतकी भारी मंजिरीताईंनी रायाभाऊ तुझी काळजी घेतली. तेव्हापासून राया तर सारखा मंजिरीच्या फोटोकडे एकटक बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, खरंच मिस फायर, आज तू मला मरणाच्या दारातून परत आणलंय, माझ्यासाठी एवढं समद केलं मिस फायर तू, असे म्हणून आता मंजिरीच्या फोटोकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीबरोबर घालवलेले सगळे काही क्षण त्याला आठवू लागतात. तेव्हा आता तो मनाशीच हसत असतो. त्याच वेळेस डिफिकल आणि डंकी येतात आणि रायाला म्हणू लागतात, रायाभाऊ काय झालंय, तू का गालातल्या गालात हसतोय? पण मात्र रायाचं काही लक्ष नसतं. तो मंजिरीच्या प्रेमात वेडा झालेला असतो, सारखा मंजिरीच्या फोटोकडे एकटक बघत असतो. तेव्हा लगेच डिफिकल येतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ काय झालंय तुला, का हसतोय तू? आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, कुठे काय झालंय मला, काहीच झालेलं नाही, मी असाच आपला विचार करत होतो. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अरे बापरे राया भाऊ, तू प्रेमात तर पडला नाही ना, सारखा फोटोकडे एकटक बघतोय, हसतोय, नेमकं भानगड काय? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, मी आणि कसल्या प्रेमात, उगाच काहीही बोलू नको. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, डंकी मला तर ना रायाभाऊचे लक्षणं काहीतरी वेगळेच वाटतात. तेव्हा राया आता डंकी आणि डिफिकलला तिथून बाहेर पाठवतो. आता मात्र राया लगेच त्या फोटोकडे बघत म्हणू लागतो, मिस फायर तू खरंच किती सुंदर दिसतेस ना, आणि तू माझ्यासारख्या गुंडासाठी एवढं समद केलं. आता मंजिरीने रायाला कसं हातगाडीवरती हॉस्पिटलला नेलं ते सगळे काही क्षण आता रायाला आठवत असतात. खरंच मिस फायर आपल्यासाठी किती काय काय करते, असे आता म्हणत राया मंजिरीच्या फोटोकडे बघून गालातल्या गालात हसत असतो. तर इकडे रुजिदा मंजिरीला म्हणत असते, मंजू तुला रायाचा का एवढा राग येतो हे मला माहिती नाही, पण खरंच राया खूप चांगला मुलगा आहे गं, तुझ्या आयुष्यात असा एखादा मुलगा पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रुजिदा काय बोलते तू, तुला काय बोलते याचं भान आहे की नाही? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मग काय चुकीचं बोलले मी, बरोबरच बोलते ना, राया चांगला नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया खरंच खूप चांगला आहे, मी त्याबद्दल काही म्हणतच नाही आहे. आणि जेव्हा मी हॉस्पिटलला त्याला घेऊन गेले ना तेव्हा तर तो खरंच किती माणुसकीपणा दाखवतो हे सगळं मला समजलं आहे. रुजिदा तुला सांगते, हॉस्पिटलमध्ये राया कितीतरी पेशंट यांना पैसे देतो, कितीतरी लोकांचे प्राण वाचवतोय. खरंच तो इतर लोकांसाठी खरंच खूप काही काही करतो. पण तुला माहिती आहे ना जीजीला त्याचा किती राग येतो तो. आणि त्यामुळे प्लीज जीजीसमोर तरी तू असा काही विषय घेत जाऊ नको, नाहीतर खूप अवघड होऊन बसेल. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अगं जीजीचं काय घेऊन बसली, जीजीला आपण समजावू, पण तुझ्या मनाचं काय आहे? तुझ्या मनात रायासारखा एखादा मुलगा यायला पाहिजे ना मंजू. त्यामुळे मला तरी वाटतंय रायासारखा जोडीदार तू आपल्या आयुष्यासाठी एखादा शोधायला पाहिजे. आता मात्र मंजिरीला राग येतो. तेव्हा मंजिरी आता पटकन एक रुजिदाच्या कानाखाली देते. तेव्हा लगेच रुजिदा मंजिरीकडे बघत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ रुजिदा, मला असं काही बोलणं सहन होणार नाही आहे. माझ्या भूतकाळात जे काही घडलं आहे ना त्यानंतर हे लग्न प्रेम हे मला अजिबात म्हणजे त्याचा विचारही करायचा नाही. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं मंजिरी, तो भूतकाळ झाला, तो आता विसर, त्याचं का धरून बसली तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही, तो भूतकाळ मी कधीही विसरू शकत नाही. आता मात्र मंजिरी तिथून निघून जाते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, या पोरीला पण ना कसं समजवायचं तेच कळत नाही. पण मंजिरी, मी पण हार मानणार नाही, तुझा भूतकाळ तुला विसरायलाच लावणार आहे आणि बघ एक दिवस तू नक्की रायाच्या प्रेमात पडशील, असे आता इथे रुजिदा मनाशीच म्हणू लागते. तर इकडे राया एकटक त्या फोटोकडे बघत असतो. त्याच वेळेस डिफिकल येतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे, बोलू का? तेव्हा राया लगेच तो फोटो बाजूला ठेवतो आणि म्हणू लागतो, हो डिफिकल बोल, काय बोलायचं आहे तुला? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ, तू एवढा मरणाच्या दारातून परत आला, पण तुला एक आश्चर्य नाही वाटलं का? तेव्हा राया म्हणू लागतो, कसलं आश्चर्य? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अरे तुला अण्णा एकदासुद्धा भेटायला आले नाही किंवा फोन करून विचारलंसुद्धा नाही, राया कसा आहे, काय आहे, तो ठीक झाला की नाही, मला काहीतरी गफलत वाटते बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही, तू कसा विचार करतोय डिफिकल, अण्णा माझा बाप आहे आणि माझ्याबद्दल असा विचार करतील का अण्णा? तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, मग अण्णांनी एकदा तरी तुझी विचारपूस करायला हवी होती की नाही? तूच सांग आता, तू एवढा मरणाच्या दारातून परत आला, पण त्यांनी एकदा का तरी विचारलं का राया कसा आहे, त्याला काय झालं होतं, कोणी मारलं होतं, काहीही विचारलं नाही अण्णांनी. आता मात्र रायाही डिफिकलच्या बोलण्याचा विचार करू लागतो, खरंच एवढं समदं घडून गेलं पण अण्णांनी एकदाही फोन केला नाही किंवा हॉस्पिटललाही आलेलं नाही, नेमकं अण्णांचा या पाठीमागे काही हेतू तर नाही आहे ना, असे आता राया म्हणू लागतो. त्याच वेळेस लगेच डिफिकल म्हणू लागतो, हा घोरपडे काय करेल सांगता येत नाही, तो अण्णाला आपल्याशी मिळवून घेईल आणि तुझ्यावरती हे जे काही हल्ले होत आहेत ना यामध्ये मला अण्णा आणि घोरपडेचाच हात वाटतोय. तेव्हा लगेच डिफिकलला आता राया म्हणू लागतो, नाही नाही, तो घोरपडे हे समज करू शकतो, एक वेळ मी समजू शकतो, पण अण्णा असं काहीही करणार नाही आहे. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ तू एवढा आंधळा विश्वास नको ठेवत जाऊ रे. बघितलं ना मागच्या वेळेस तुला मातीत पुरलं होतं कोणीतरी, आणि आता आता तर डायरेक्ट तुझ्यावरती चाकून एवढे हल्ले केले. उगाच मिस फायर मंजिरीताई होती आणि ती वेळेवर तुला हॉस्पिटलला घेऊन आली म्हणून आज तू वाचलाय. त्यामुळे इथून पुढे तुला सतर्क राहावं लागेल रायाभाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो आता जो कोणी आहे ना तो त्याला मी सोडणार नाही, त्याला या रायाचा हिसका दाखवणारच. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, पण अण्णाचं काय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ अण्णाचं आपण नंतर बघूया, आधी त्या घोरपडेचे काय प्लॅन चालू आहेत ना याकडे लक्ष दे, सगळी काही माहिती काढ, तो घोरपडे काय करतोय काय नाही ते. आता तो नवीन डाव खेळायला सुरुवात करेल बरं का. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ तू काळजी करू नको. तर इकडे जय मात्र खूपच भडकलेला असतो, कारण आता हा राया ठीक झालाय आणि आता पुन्हा तो त्या मंजिरीजवळ जाईल, म्हणजे तिच्या दुकानात कामासाठी येईल. नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल असे आता राया म्हणू लागतो. त्याच वेळेस जयला अण्णाचा फोन येतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आता या अण्णाने कशाला फोन केला आहे, आता सगळं जिकडे तिकडे झाल्यावर. तेव्हा आता जय अण्णाचा फोन उचलतो. त्याच वेळेस अण्णा म्हणू लागतो, हे समजा कसं झालं, तुला सांगितलं होतं ना ते काम तुला करता आलं नाही, 2 वेळेस तू फेल गेलाय घोरपडे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मी फेल गेलेलो नाही आहे, मी माझी कामं एकदम व्यवस्थित केली होती. त्या रायाला ना फार स्वर्गाच्या दरवाजापर्यंत पाठवलं होतं, पण ती मंजिरी त्या रायाचा पिच्छा सोडायला तयार नाही आहे. कुठेही त्याला काहीही करा लगेच ती तयारच असते त्याला वाचवायला. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे नेमकं? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, त्या मंजिरीने हातगाडीवरती घेऊन त्याला हॉस्पिटलला गेली आणि त्याचा जीव वाचवलाय. त्यांनी एवढंच नाही तर त्याच्या शरीरात विष पसरण्यासाठी मी इंजेक्शन पण दिले, पण तरीही त्या मंजिरीने विठुरायालाच हॉस्पिटलमध्ये नेलं. त्या रायासाठी एवढं सगळं ही मंजिरी का करते आणि हा राया पण त्या मंजिरीसाठी एवढं समतं का करतोय? तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, नाही नाही घोरपडे, चित्र मला जरा वेगळंच दिसतंय, हा राया त्या मंजिरीच्या प्रेमात तर पडला नाही ना? आता मात्र लगेच घोरपडे अण्णावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, अण्णा काय बोलतोय, असं काही होणार नाही या, मंजिरी फक्त माझी आहे माझी, त्यासाठी मी काहीही करू शकतो.
तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, हो ना, मग तुला त्यामुळे रायाचा काटा बाजूला करावंच लागेल. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, हो आता जरी प्लॅन फसलेला असला ना तरी या रायाला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, पण आता हे समजत झालंय त्यामुळे त्या रायाला आपल्यावरती शंका तर येणार नाही ना? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, नाही नाही, तो राया आपल्यावरती काय शंका घेणार, माझं तर त्याला ठाऊकच आहे. पण अण्णा तू त्याच्या नजरेस पडायला नको, जर त्याला कळलं की आपण दोघं मिळालेलो आहे मग अवघड होईल बरं का. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, नाही नाही, आता मी जातो ना त्याला भेटायला, मग बघ कसा गुंडाळतो आपल्या बोलण्यामध्ये. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे. आता फोन बंद होताच जय लगेच अण्णाच्या बोलण्याचा विचार करू लागतो, खरंच हा राया आणि मंजिरी एकमेकांच्या प्रेमात तर पडणार नाही ना? नाही नाही, मी असं होऊ देणार नाही, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल, मंजिरी फक्त माझी आणि ती माझीच होणार, असे आता जय म्हणू लागतो. तर मित्रांनो, इकडे मंजिरी ही रुजिदाच्या बोलण्याचा विचार करू लागते, तर तिलाही वाटू लागतं की राया खरंच खूप चांगला आहे. आता मंजिरी रायाच्या प्रेमात पडणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.